दादा, आज आई पहिल्यांदा माझ्यामुळे अख्ख्या शाळेसमोर रडली. पण खरंच दादा, आपणची शपथ, ह्यात माझी काय बी चूक नाही. अरे हे समज झालं तेव्हा तर मी शाळेत बी नव्हतो, घराकडे आलतो. वाटलंच तर कुणाला बी विचार.
शांत हो आभ्या, आई भोळी आहे र, पण मला कळते की सगळं, म्हणून मी एका शब्दाने काय बोललो का तुला? आता सांग मला काय झालं ते.
मला तर सागऱ्यावर डाऊट आहे. काल आम्ही त्याला कबड्डीत हरवले म्हणून त्याचा राग आहे आमच्यावर. आम्ही शाळेत गेल्यापासून आमच्यावर डूक धरून असतोय तो. त्याच गावातला असल्यामुळं सगळे पोरं त्याला भिवून आहेत.
बेचं काय त्यात आभ्या, असल्यांना चांगली अद्दल घडवायची असते. तू राहू दे, मीच भेटतो त्याला आणि माझ्या भाषेत बोलतो.
नाही नको दादा, मीच बघतो.
तू काय करणार आहेस आभ्या? काहीतरी करायला जाशील आणि मार खाऊन येशील. तू एक काम कर, ते मुतारीतलं आणि सागऱ्याच्या वहीतलं अक्षर जुळतंय का बघ.
अरे पण ते शिपाई मामांनी कधीच पुसलं असेल.
आभ्या, सरांच्या मोबाईलमध्ये आहे ना फोटो?
अरे ते कुरकुटे सर आहेत, तुला माहीत नाही ते कसं आहेत ते. मागच्या वेळी आम्ही त्यांची तक्रार मुख्याध्यापकांकडे केली म्हणून त्यांचा राग आहे आमच्यावर. म्हणूनच कुणीतरी मुद्दाम त्यांचंच नाव लिहिलंय, म्हणजे त्यांना कारण गाव आहे आम्हाला माराय.
असंही होय, पण शाळेत एक तरी शिक्षक धड असेल की, का सगळेच असेत?
पाटील मॅडम, पाटील मॅडम आहेत, पण त्यांचंच नाव लिहिलंय त्याच्यावर. मग कांबळे सर, दादा कांबळे सर लय चांगले आहेत का कुणास ठाऊक, पण ते आमासनी लय मदत करतात दादा. आमासनी म्हणजे डोंगरावर नेऊन शाळा शिकतात त्यासनी.
म्हणजे त्यांनी ह्यो ताप बघितलेला असेल. जो गरिबीतनं येतो ना त्यालाच गरिबीचा कळवळा असतो. तो त्यांनाच भेट आणि त्यांच्या मोबाईलमध्ये असणार तो फोटो, तो फोटो आणि सागऱ्याच्या वहीतलं अक्षर जुळवून बघतो आणि त्यांना सांग सगळं.
हे तर माझ्या ध्यानातच नाही आलं दादा.
यासाठीच मोठा भाऊ असतो.
आणि तो बी तुझ्यासारखा असला म्हणजे किती भारी ना.
माकडा, कौतिक नको करू. आणि आभ्या, अरे घरापर्यंत नको येऊन देऊ. आधीच माहिती ना आई आजारी असते, अजून नको तिच्या डोक्याला ताप. कळलं का तुला?
लय लागलं का?
नाही, पण तू शाळेसमोर रडलीस ते नाही आवडलं मला, तेच लय दुखलं.
आईला हो केला का आभ्या, कबड्डीची मॅच हारला म्हणून आई घातली असणार मुतारीत त्यानं.
मध्या हे शिवाय न देता मी सांगू शकला असताच केला का तू?
हो, तू मोठा लय सभ्य बोडायचा नाहीस का? सागरची तीच लायकी आहे, शिव्याच दिल्या पाहिजेत त्याला.
मग त्याला मुतारीतच हाणायचा का? चड्डीत मुतला पाहिजे.
मुतारीत जाताना मारला पाहिजे, येताना कसं काय चड्डीत मुतल?
अरे मग कसाही हाणला तरी तो चड्डीत मुतणारच नाही, कारण पॅन्ट घालते ती.
ए आय घाल की तुझी, इथं झालंय का आणि तुझं काय चाललंय?
सागर लहानाचं प्लॅनिंग तुझ्यासाठीच म्हणतो ना मी आभ्या. आणि तू म्हणजे सांगू की ही जी झाडी वाटतात ना पोरं, आतून नुसती कापसागत असतात आणि महत्वाचं म्हणजे भित्री बी असतात, त्यामुळं मी बी आणू शकतो त्यासनी.
हम्म होय चालतंय, मग तू जा ना, आम्ही नाही येत.
अरे बाबा तसं नाही, म्हणजे सगळ्यांनी मिळून कापसाची हवा काढूया की.
अरे पण हाणामारी करून काय होणार आहे? काय गेलेलं नाव परत येणार आहे का? अरे गांधीजींच्या हातात काठी होती तरी त्यांनी ती काठी कधीच न उचलता भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
हे जर असलं बोलणार असशील ना तर मी शाळेत येत नाही. हे असलं ऐकून माझं डोसकं दुखायला लागले.
माझ्या पोटात दुखतोय.
माझं बहुतेक माझ्याकडे दुखतंय रे मध्या.
हा, तुझा बारका भाऊ दुखत असेल.
मला कुठं आहे बारका भाऊ? आणि तसं बी मला लागल्यावर त्याला कसं दुखल?
बराबर आहे, तुला नसेलच. हे तर तुझी उंची वाढ ना, त्याची कुठं वाढणार आहे तवा. <laughs> बर काय करायचं ते सांग.
अरे कशाला करा की अजून मस्करीच करा.
जा आई घाल, नको लय भाव खाऊस.
ऐका, आपल्याला काय बी करून त्याची वही घेतली पाहिजे, म्हणजे त्याचं अक्षर आपल्याला कांबळे सरासनी दाखवायला येईल.
बरोबर आहे, तेच एकलं बाजू घेतील आपली, नाहीतर सगळी येडी येते. ही काय शाळा आहे वय तवा?
वही पण तो त्यांच्याच पोरांना देणार आणि ती लगेच जाऊन सांगतील की तू वही घेतल्यास.
अरे पण एखाद्या पोरीने वय मागितली ना लगेच दिल ते, लय चाबर आहे.
हा अरे पण कोण मागील जी आपलं काहीच कोणाला सांगणार नाही.
हा रेश्मा.
हा
मी नाही मागणार वही. मी तुला मागं सांगितलं होतं ना, मी कुणालाच वही नाही मागणार. आणि त्या सागराला तर नाहीच नाही. ते काय चांगलं पोरगं आहे वय?
अगं तुला कुठं त्याच्यावर लगीन करायचं आहे, फक्त वहीच तर मागायच्या.
जीव देईन पण त्याच्यावर लगीन नाही करणार मी.
अगं मी ते आपलं असंच म्हणलं चेष्टत.
तरी बी नाहीच करायची. आणि हो, इथून पुढं माझ्या लग्नाचा विषय नाही काढायचा.
का?
त्याचं तुला काय करायचंय? मी त्याला वही मागणार नाही हे नक्की. असं बी माझा समजा अभ्यास झालाय.
अगं तुझा अभ्यास झालाय पण माझा नाही झाला, मला पाहिजे वही.
मग वर्गातल्या पोरींची मागकी आणि असं बी माझी नकोच असेल तुला. मग तुझ्या आवडतं केवढंच आणून देऊ का?
तुला कोण म्हणलं ती माझी आवडते?
अख्खा वर्ग म्हणतोय, अजून कोण कशाला म्हणायला पाहिजे?
अगं पण तसं काय असतं तर सगळ्यात आधी तुलाच सांगितलं नसतं का? तू माझी लहानपणीची मैत्रीण आहेस. आजवर असं काय झालंय का जी गोष्ट घडली आणि मी तुला सांगितली नाही?
लय काय काय नाही सांगितलं साब्या. केवढ्याला कुणीतरी हिरोचा पेन दिलाय, कुणी दिलं हे तुला माहित असून कुठं सांगितलंस मला?
ते दिलं असेल कोणीतरी, तर मला काय माहीत.
दादाने पण तुला तसलाच पेन दिलाय ना?
आता आहे का अख्ख्या जगात काय एकच हिरोचा पेन आहे वे?
खरंय. आणि रंग बी एकच कसा काय असेल, हाय का नाही?
राहू दे, नको मला वय, जातो मी.
वाईट वाटलं बाई तुला?
मग काय, तू हे असलं बोलतेस तेव्हा माझ्या मनाला कसं वाटत असेल?
हेच मी तुला विचारलं पाहिजे आभ्या.
काय काय बोललो मी तुझ्या मनाला लागेल असं?
बोलत नाहीस, वागतोयस.
बर, ह्या पुढं कवाच नाही बोलत, कायच नाही बोलत.
रुसलास वय?
नाही, पण तूच बघ की, मी मगा धरणं तुला काहीतरी सांगतोय आणि तुझं आपलं वेगळंच काहीतरी चाललंय. रेशमे, माझ्यासाठी एवढं बी नाही करणार होय?
लाडीगुडी कशी बरोबर लावायचं जमते रे तुला. आणि आता असं बी गरज लागल्यावरच आठवते तुला ही तुझी मैत्रीण. पण जाऊ दे, मी मागते त्या सागराला बाई तुझ्यासाठी. पण एकदाचा.
हा चालतंय, चल जातो.
सागर इकडे की.
बोल की, कशाला बोलवलंस?
ते मला एक बोलायचं होतं.
तरी मला वाटलंच तुला बी मी आवडत असेल.
हुबळं कायच कर तू, तू कशाला आवडशील मला?
म्हणजे माझा स्वभाव आवडत असेल ग, सगळ्यांनीच आवडतो की. बघितलंस ना किती मतं पडली मला, तरी एका मतानं राहिलो मॉनिटर व्हायचा.
हम्म, तसा चांगलाच आहेस तू.
तरी बी तू अभिजितलाच मत दिलंस की.
आता तो आमच्या गावातला आहे म्हणून त्याला द्यावं लागलं मत. पुढच्या वर्षी देते की तुला, पण आता भूगोलाची वही दिली तरच.
भूगोलाची वही पाहिजे म्हणून बोलवलंस हे.
हो, मग तुला काय वाटलं?
मला वाटलं तुला माझ्याशी काहीतरी बोलायचंय.
हेच की ते देतोस ना वही?
यंदा दिवाळीच्या सुट्टीला आमच्या घरी येणार का फराळाला? हो म्हण, मगच देत.
येते की, येताना अभ्याला मधाला बी घेऊन येते. हे घे.
मंडळ तुमचा आभारी आहे रेशवा वहिनी.
वहिनी?
अरे ती गणपतीच्या मंडळात बायका दर्शनाला येते ती, तो मोठी पोरं पण अशी म्हणते ती, या वहिनी या, म्हणून म्हणलं वहिनी.
तशी वहिनी वय
तुला कशी वाटली?
नाही कशीच.
आ? हिला एक कधी काय होतं काहीच कळत नाही. कावा हसती, कावा रुसती, कावा लागती.
अरे हे वय तसं असते.
उगी उगी बाळा, य य, एवढ्याशा मेंदवाला एवढा मोठा विचार बरा ना. झोप हा धाड. मला मारतेस, मला मारतेस. ठीक आहे वही, आता कळेल कोणाचं अक्षर आहे ते.
हम्म.
बघा सर.
हम्म, बरोबर, अगदी सारखं आहे अक्षर. अभिजित, खरं तर तू आमचा विद्यार्थी आहेस, तरीही माफ करा मला.
सर,
नाही अभिजित, जो चूक करतो तो नेहमी लहान असतो आणि चूक मान्य करण्याचा मोठेपणा तरी किमान दाखवता आला पाहिजे.
माफी मागायची काय गरज नाही सर, पण तुम्ही आईला नव्हतं बोलवायला पाहिजे.
अभिजित, असं होतं कधी कधी. या सगळ्यामुळे तुझ्या कुटुंबाला झालेला त्रास तर भरून देता येणार नाही, पण तुला न्याय नक्कीच मिळेल.
कुरकुटे, आत्ता इथं न्याय झाला पाहिजे. लगेच बोलावून घ्या त्या सागरला.
त्याला शिक्षा व्हावी अशी इच्छा नाही सर माझी, पण मी सगळ्या शाळेसमोर वाईट ठरलो. मग हे केलंय कोणी तो बी शाळेसमोर आलाच पाहिजे सर. त्याला मारू नका, पण सगळ्या शाळेला दाखवून तरी द्या या मागं कोण होतं ते. हे समज जेव्हापासनं झाले तेव्हापासनं समधी शाळा माझ्याकडे वाईट नजरेनं बघते सर. मी काय सुद्धा केलं नसताना मला खाली मान घालून जायला लागते सर.
खरं आहे अभिजित, आम्ही बघतो काय करायचं ते. तुझा वर्गात. हं? आणि हो, तुझ्या आईलाही सांग, चूक झाली म्हणा आमची. यापुढं त्यांना कधीही शाळेत यावं लागणार नाही. आमचा कायम विश्वास असेल तुझ्यावर. हं? ये बाळा.
आणि सर, कुरकुटे सरांनाही समज द्या, आपला वैयक्तिक आकस आणि राग काढण्यासाठी विद्यार्थी नाही आहेत, ते आपल्या भरवशावर येतात आणि ते आहेत म्हणून आपलं शिक्षक म्हणून अस्तित्व इथं. शिक्षा करायच्या आधी, कुणालाही शिक्षा करायच्या आधी शहानिशा करा, नाहीतर मला यापुढे संस्थेत तक्रार करावी लागेल.
हे असलं ऐकून घेणार नाही सर मी. हे असले शिक्षक झाले म्हणजे वेशीच्या बाहेरच्या नेऊन आम्हाला शिकवायची गरज नाही. किती बी शिकला तरी तुमची लायकी तीच, आमची बरोबरी करायला येऊ नका.
बघितलं सर, ह्यांची मानसिकता किती सडकी येते. आणि हो, मला करायची सुद्धा नाही तुमची बरोबरी.
कांबळे, कुरकुटे, तुम्ही शिक्षकच जर असे वागायला लागलात तर विद्यार्थ्यांनी काय शिकायचं?
काय शिकतील सर? हेच की तुम्ही कितीही शिकलात तरी जात काय पुसता येत नाही तुम्हाला, आणि हेच खरंय सर. समानतेचा बुरका पांघरून शिकलेली माणसं सुद्धा आतून जातीवादांनी पोखरलेली आहेत. निदान पिढी घडवणारी तरी असे नसावेत सर, नाहीतर येणारी पिढी नासलीच म्हणून समजा.
बघितलं बघितलं सर?
बघतोय. आणि आता बास करा कुरकुटे. गोरगरिबांच्या पोरांना शिकता यावं म्हणून काम करणारी संस्था आहे. तिच्या नाव लौकिकाला धक्का लागेल असं कुठलीही गोष्ट घडू देणार नाही. प्रार्थनेच्या वेळी त्या विद्यार्थ्याला सगळ्याच्या समोर घ्या आणि समान न्याय द्या. या
सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. परवा आपल्या शाळेत जो काय प्रकार घडला शिक्षकांच्या नावावरून, त्यामागे अभिजित पवार हा विद्यार्थी नसून आठवी अचाच दुसरा विद्यार्थी आहे. त्याचं नाव आहे सागर शेलार.
कुरकुटे,
अहो सर, त्यानं नसेल केलं.
हे त्याला सांगू द्यात.
कुठं रे तू केलंस काय? मी काय विचारतोय, तू केलंस काय? सागर तुला विचारतो, तू केलंस का? केलंस ना? त्याच्यामुळं त्या पोराला त्या पोराला मार खायला लागला. अरे रे नालाय का?
आणि आता तूही तुझ्या पालकांना घेऊन ये, तरच वर्गात बसता येईल तुला. यापुढं अशा पद्धतीचं जो कोणी गैरवर्तन करेल, मग तो कोणी असू देत, त्याला माफ केलं जाणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी खूप कष्टानं शिक्षण घेत आहेत. कित्येक जण तर डोंगर कपाऱ्यातून पायवाट काढत इथपर्यंत शाळेत येतात. त्यामुळे शाळेविषयी कुठलाही चुकीचा समज बाहेर जाणार नाही हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. गोरगरिबांच्या मुलांना नावलौकिक मिळवून देण्यामध्ये आपल्या शाळेचा मोठा वाटा आहे. त्या परंपरेत सहभागी व्हा आणि अशा वाईट वृत्तींना जागीच रोखलं जाईल याची नोंद घ्या सगळ्यांनी. सर, घ्या वर्गात सगळ्यांना.
चला सगळे वर्गात. जर.
पालकांना घेऊन ये.
मला माफ कर, मी गैरसमज करून घेतला.
कसला गैरसमज?
हेच की हे सगळं तू केलंस म्हणून. रेशमाला म्हणाले पण होते, तिने काय सांगितलं नाही व्हय तुला?
नाही, तिची एक सवय आहे, ते चांगलं सांगते आणि वाईट स्वतःजवळच ठेवते.
पण खरं सांगते, मला मनातून वाटत होतं तू असं केलंच नसशील, पण सगळे म्हणत होते म्हणून मला बी तसंच वाटलं.
तुला सगळ्यांचं पटलं पण तुझ्या मनाचं नाही. असंच असतं माणसाचं, पण तरी पण आपण आपल्या मनाचं ऐकलं पाहिजे.
मग काय म्हणतं तुझं मन?
उतरा.
उतरा पिंटू शेठ. अरे पोत पण डेंजर आहे. उतर की पटकन बाजूला. ओय करकुटे बाहेर या.
दादा कुरकुटे.
तेच ते. हो कुरकुटे कोण आहे? बाहेर या.
मी मुख्याध्यापक जंगम सर.
तुम्ही कोण का असाना, करकुटे नाहीस ना, मग बाजूला हो, त्याला बोलो बाहेर. माझ्या भावाला हातच कसा काय लावला त्यानं? हा ओ मुख्याध्यापक, तुम्ही बोलावताय का मी जाऊन शोधू? मी जर जाऊन शोधला ना तर जीव घेईन बर का, कळतंय का तुम्हाला? बोलवा त्याला बाहेर. सागऱ्या योचे का रे करकुटे? नक्की का? तुझ्या आईला माझ्या.
अहो दादा ऐका.
तू कोण?
मी मी कांबळे सर.
कोण आहे तू? कोण आहे तू? चल मध्ये यायचं नाही. ए करचोट.
अहो शाळा ही.
मग काय उडता का आमच्यावर? अरे मुख्याध्यापक, लवकर बदली पाहिजे का तुला? हा ए करकुटे, माझ्या भावाला हात का लावला? चटा चटा बोलायचा. ए पिंट्या.
अहो मास्तर, अहो दादाचं काम लय डेंजर आहे बरं का. इथं शाळेसमोर मार खायचं नसेल ना तर पटापटा बोला काय झालं ते. मी हाय बोला. हा हा
त्यानं माझं आणि मॅडमचं नाव बदामकडून मुत्रात लिहिलं होतं.
हात तिच्या आईला, म्हणजे फेमसच केलं की त्यांनी तुम्हाला.
नाही तर काय.
पण याच्यात त्याला हात लावायची काय गरज होती? बरे करकुटे. हो मुख्याध्यापक, उलट कौतुकच केलं पाहिजे तुम्ही अशा विद्यार्थ्यांचं. का मॅडम, बरोबर ना? बरे करकुट्या, कशावरनं त्यानं तुझंच नाव लिहिलं? जगाचा एकटाच पोशिंदा आहेस का तू? हा का करकुटे खानदानाचा एकमेव दिवा आहेस जो लय फडफडतोय? बरे, अरे आमच्या पिंट्याचं आडनाव सुद्धा करकुट्याचे आहे.
हा मी श्री पिंटू शेठ बाबूराव कुरकुटे. कसे आ काय हो सर?
ह्यो काय बोलणार आता, स्वतःची मोरी आणि मुताची चोरी असं झालं त्याचं. करकुटे, परत माझ्या भावाला हात लावायचा नाही, कळलं का? आणि परत जर का त्याला तुम्ही घरी पाठवलं आणि त्यानं मला सांगितलं आणि मी इथं आलो तर मग तुमचं काय खरं नाही. कसं आहे करकुटे, शाळेतल्या गोष्टी शाळेतच ठेवायच्या असतात, घरापर्यंत आणायच्या नसतात. जाऊ का? काळजी घ्या.
आणि मास्तर, शिक्षक म्हणजे गुरु असतो आणि गुरुची आम्ही इज्जत करतो म्हणून शांत, नाही तर आपण नाही थांबत नसतोय उगाच इथं.
पिंटू शेठ, पिंटू शेठ असू द्या, समजलंय त्यासनी सगळं. हा येऊ का करकुटे? हो कांबळे सर, तुम्ही जरा समजून सांगा त्यांना. हो मॅडम, तुम्ही बी त्यांना सांगा आमच्या नादी लागायचं नाही.
हे बघा, असं शिक्षकांना दमदाटी करण्यापेक्षा स्वतःचा भाऊ काय करतो हेही बघा.
अहो तो काय बी करेल, उद्या नागडा नसेल, काय फरक पडतो का? पण माझ्या भावाला हात लावायचा नाही, कळलं का? करकुटे येऊ का? चल पिंट्या, गाडी काढ.
दादा उगाच घाबरून जीव जायचा त्यांचा.
तू कशाला येते, चल शाळेत. करकुटे येऊ का?
स्टाफ रूममध्ये मीटिंग घ्या, मी आलोच. इथं तमाशा नको, विद्यार्थी आहेत. चला.